नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गणेशवाडी ते कुरुंदवाड औरवाड तालुका शिरोळ गावच्या हद्दीत बेकायदेशीर गुटखा वाहतूक करणारे दोन आरोपींना अटक. सव्वीस लाख चौसष्ट हजार दोनशे किमतीचा गुटखा व इतर साहित्य असा एकूण बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कामगिरी. पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार गुप्ता सो यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसाय माहिती मिळवून कठोर कारवाई करून अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्याबाबत कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांना सूचना दिल्या आहेत. माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांना शाखेकडील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची पथके तयार करून अवैध व्यवसायाच्या अनुषंगाने माहिती काढून प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याचप्रमाणे अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्याच्या अनुषंगाने कारवाई करत असताना दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गणेशवाडी ते कुरुंदवाड जाणाऱ्या रोडवरून अवैध गुटख्याची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाला प्राप्त झाली. सदर माहितीच्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गणेशवाडी ते कुरुंदवाड जाणारे रोडवर औरवाड तालुका शिरोळ गावी सापळा लावून अवैधरित्या गुटखा वाहतूक करीत असताना महिंद्रा विरो कंपनीचे टेम्पो क्रमांक एम एच एक्कावन्न सी झिरो अठ्ठ्याण्णव हा टेम्पो घेऊन जाणारे सचिन बबन कोलगे वय तेवीस, राहणार नागोबा मंदिरजवळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर व महेश शिवाजी कोरवी वय अठ्ठावीस, राहणार साठेनगर कमानीजवळ, रुई, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांना पकडले. त्यानंतर त्यांचे कब्जातील टेम्पोची तपासणी केली असता सदर टेम्पोमध्ये केसरयुक्त विमल पान मसाला व व्ही एक तंबाखू असा एकूण सव्वीस लाख चौसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा गुटखा तसेच टेम्पो व इतर साहित्य असा एकूण बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केला आहे. आरोपी नामे सचिन बबन कोलगे वय तेवीस, राहणार नागोबा मंदिरजवळ, रुई, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर व महेश शिवाजी कोरवी वय अठ्ठावीस, राहणार साठेनगर कमानीजवळ, रुई, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांचे कब्जात मिळालेल्या मुद्देमालासह त्यांना पुढील कारवाईकरिता कुरुंदवाड पोलीस ठाणेकडे हजर केले असून सदरचा गुन्ह्याचा पुढील तपास कुरुंदवाड पोलीस ठाण्यात सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार गुप्ता सो व अपर पोलीस अधीक्षक श्री अण्णासाहेब जाधव सो यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय कुंभार, सागर माने, विशाल चौगले, सागर चौगले, महेश पाटील, महेश खोत अशांनी मिळून केलेले आहे.